हॅलो, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जरा हळू बोलते कारण मी ऑफिसमध्ये आहे आणि सगळीकडेच दिवाळी, प्री दिवाळी सेलिब्रेशनचे वारे वाहू लागलेत. सगळ्या ऑफिसेसमध्ये काही काही कॉम्पिटिशन आणि सगळ्या गोष्टी सुरू आहेत. सो आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा बे डेकोरेशन आणि रांगोळी कॉम्पिटिशन होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही 2 दिवस आधीपासून प्रिपरेशन करतो आहे आणि भन्नाट आयडिया आणि खूप असं ब्रेनस्टॉर्मिंग केलं आहे. सो let's see काय काय होणार आहे आणि सगळ्या अपडेट, सगळे BTS मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tune.
Video में हो जाता है ना.
हे बंद करा इथून.
ए थांबा. ओके.
आमच्याकडे दिवाळीची कॉम्पिटिशन आहे, बे डेकोरेशन. हा आणि हा असे दोन इथले बे आहेत आणि हे मला डेकोरेट करायचे आहेत. परवा आहे आणि आम्हाला जिंकायचं आहे. आम्हाला जिंकायचं म्हणून आम्ही 2 दिवस आधीपासून गुपचूप प्रिपरेशन करतो आहे. प्रिपरेशनच्या नावाखाली जे दिवे बनवले आहेत, हे जे असे फॅन असतात ना, हे जे फॅन, हां, तर ह्यांना हे लोकं दिवे बनवणार आहेत.
हवा हवाई.
हां, हे असं ठेवणार आणि इथून वरती अशी ज्योत लावणार. ही ह्यांची आयडिया आणि ह्यांना पहिला नंबर हवा आहे. हे बघा, जे असतात ना ते कॅन्डिड असायला पाहिजेत, नॅचरल असले पाहिजेत. इथे हा माणूस स्वतःच स्वतःच्या बिहाइंड the सीनची स्क्रिप्ट डिसाईड करतो आणि म्हणतो की मी असं असं करेन, तू रेकॉर्ड कर.
शमा कहे परवाने से अरे चला जा, नहीं तो फिर जल जाएगा, यहाँ नहीं आ. वो नहीं सुनता, उसको जल जाना होता.
ज्यांना गाणं आवडलं असेल त्यांनी दिवाळी पहाटसाठी हिला आमंत्रित करा. हॅलो, it's day 2 आणि आत्ता खूपच प्रिपरेशन सुरू आहे कारण आजचाच शेवटचा दिवस आहे. उद्यापासून कॉम्पिटिशन असणार आहे, त्याच्यामुळे सगळे डिपार्टमेंट्स जोमाने कामाला लागलेत आणि आम्ही गुपचूप आमच्या मीटिंग रूममध्ये आलो आणि इथे सगळं पॅकिंग आणि सगळ्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. सो स्टे ट्यून, सगळं अपडेट करेन. It's day 2 आणि दिवाळीची तयारी करायची सोडून लोक ब्रेकफास्ट करतात सकाळी सकाळी. ठीक आहे, एनर्जी यायला म्हणजे लोक चांगलं डेकोरेशन करतील. खा खा, खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
हे आमचं दिवाळी प्रिपरेशन आहे, दिवाळी डेकोरेशन. आणि ही आमची क्षितिजा मॅम आहे आणि ते बनवत आहेत दिया.
हॅलो. आता ह्यांनी जे चायनीज पंख्यांचे दिवे बनवलेत ते मलाही बनवायला सांगितले.
ओ येस. आणि सर काहीतरी कापतायत.
सर पण, मायकल सर पण बनवतात.
हो, डेकोरेशनसाठी कापून ठेवतोय मी.
ओके ओके फाईन. आता बघूया आपण दिया कसा दिसतो. बाय.
झाली तयारी, आता कंदील बनवण्याचं काम चालू आहे. काय माहिती हे असे का कंदील होणार आहेत,
हे आता आम्ही कंदील हे असं असं कलर्स का शॉर्टेज आहे.
कुठला कंदील आहे देव जाणे, ते जाऊ देत.
आणि थांबा थांबा थांबा, हे असं
ओके.
असं आणि याच्यावर हे असं येणार.
ओ हां हां हां, गॉट it. आणि इकडे हे माझे या माझ्या पणत्या तयार आहेत खूप साऱ्या. आणि इथे प्रत्येक माणसं कामाला लागलेत. आणि if you can see, सगळे लोक गुपचूप गुपचूप प्रिपरेशन करतात, कोणाच्या आयडियाज कोणाला कळू नयेत म्हणून. आणि इथे कंदीलचं मेकिंग सुरू आहे. सो आम्ही दरवर्षी कॉन्ट्रीब्यूट करून आमच्या हाऊसकीपिंग टीमसाठी छान छान गिफ्ट्स घेऊन येतो त्यांची दिवाळी स्पेशल करण्यासाठी.
All are coming, no? सगळं आहे ना?
ये ये Yeah, I'm taking.
अरे अंदर बुला ना, बाहर.
आतमध्ये या. अरे ये.
वो इसको देना पड़ेगा.
ये.
Heart touching speech.
Heart touching speech in Marathi.
In Marathi.
हां, मराठी.
सांगतात, बोला मला.
Actually, they should have stood this side.
Yeah.
उलटा.
Why this side? Last time ऐसा ही था ना?
हाँ.
ओके, एनीवे, वहाँ पे स्पेस ज़्यादा है.
हां.
ठीक है.
सो काही दिवाळी ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे, म्हणजे सीझन तर स्टार्ट झालेलाच आहे आणि नंतर आता 18पासून तर दिवाळीचे ॲक्च्युअल दिवस सुरू होतात, पण आपण कोणी नंतर ऑफिसमध्ये नसणार आहे. सो असं लास्ट टाईम आपण एकत्र आलो होतो. सो आमच्या संपूर्ण सर्कलकडून, टीमकडून तुमच्या सगळ्यांसाठी दिवाळीच्या प्रार्थना आणि शुभेच्छा आणि छोटंसं एक गिफ्ट आहे आमच्याकडून तुमच्या सगळ्यांसाठी. सो म्हणून तुम्हाला सगळ्यांना.
Thank you.
ये.
One person, one member.
Let's go.
Stephanie.
आमच्या सकाळची सुरुवात म्हणजे दिवसाची सुरुवात ज्यांच्या हातच्या चहा कॉफीने होते किंवा आम्हाला काहीही लागलं ऑफिसमध्ये, काही कधी काही पटकन इमिजिएट गोष्टी लागणार आहेत, तर त्याची पटकन सोय आम्हाला हाऊसकीपिंग स्टाफ आमचं करून देतो आणि आमच्याच कुटुंबाचा एक भाग असल्यासारखे सगळे वागतात. इतकं काम दिवसभर करण्यात बिचारे बिझी असतात, पण नेहमी हसतमुख चेहऱ्याने असतात, घरच्यासारखेच गप्पा मारतात. कधी कधी आम्हाला कंटाळा आला किंवा ब्रेक टाईम असेल, लंच टाईम असेल, तर आम्हीसुद्धा जाऊन लंच टाईमच्या वेळेत किंवा पॅन्ट्रीमध्ये जाऊन त्यांच्यासोबत गप्पा मारतो. सो ही ही खूप महत्त्वाची माणसं आहेत, कारण नेहमी आपण मॅनेजर्स, सिनियर मॅनेजर्स, टीम यांच्यासोबत टाईम स्पेंड करतो, पण ही जी माणसं आहेत ती सकाळपासनं आपण आपल्या मीटिंग्ज असू देत किंवा कितीही पॅक स्केड्यूल असू देत, ते आपल्याला एक मला असं वाटतं की आपला मूड ज्या चहा कॉफीने फ्रेश राहतो ती आपल्या वेळेत हातात आणून देण्याचं काम करतात आणि त्या व्यतिरिक्तसुद्धा बरीच महत्त्वाची कामं करतात. सो त्यांच्यासाठी हा इनिशिएटिव्ह आम्ही मागच्या वर्षीपासून घेतला की आम्ही सगळ्यांनी आमचं आमचं पर्सनल कॉन्ट्रीब्युशन करून आमच्यासोबत त्यांचीही दिवाळी छान व्हावी, मस्त व्हावी, त्यांच्या कुटुंबाची दिवाळी छान व्हावी याच्यासाठी एक छोटासा खारीचा वाटा घेतला. आणि येस, खूप मस्त झालं सेलिब्रेशन. त्यांच्या चेहऱ्यावर खूप हसू होतं आणि तो एक छान क्लिक फोटो मस्त आला जो आम्हाला आयुष्यभर आठवणीत राहील, आम्हालाही आणि त्यांनाही. सो शुभ दीपावली त्या सगळ्यांना जे आमचा दिवस खूप स्पेशल करतात. आता लंच ब्रेक झाला आहे तरी आम्ही बाकी आमचं काम थांबवत नाही आहोत. हां, आता मी ऑर्डर करतो आहे खायला, पण कारण आम्हाला जिंकायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही कंटिन्युअस कंटिन्युअस अथक परिश्रमाने आम्ही हे सगळं छान छान करणार आहोत.
आमची ही ज्योत, आम्ही दिवे लावलेले आहेत.
दिवे लावलेले.
आम्ही दिवे लावलेले आहेत.
ओके, आमचा दिवा तयार आहे.
दोन दिवे लावलेले आहेत मी.
ठीक आहे, अजून बरेच लावायचं. <laughs> मंडळी, फायनली मी कंदील बनवला आहे. म्हणजे त्याचे असे खालचे त्या प्लेट्स अजून बाकी आहेत आणि सिम्मीचा तो कंदील आहे. सिम्मीने मला आज कंदील शिकवला आहे. मी पहिल्यांदा कंदील बनवला असा.
बाटली कंदील.
<laughs> आणि बाकीचं तसंच आहे. आमचं जेवण आलं आहे, हे बघा. आम्ही आलं आहे म्हणजे आम्ही मागवलं आहे. सो आता आम्ही जेवतो. दी ज्युसेस.
मी त्यांना सांगितलेलं दोन आलू टिक्की. मी त्यांना सांगितलेलं दोन आलू टिक्की.
हे दोन बॉक्स आणि एकामध्ये 8 आलू टिक्की आहेत.
आणि दोन बॉक्स.
एवढं खाऊन घेणार आहे का माणूस? आता घरीच घेऊन जावं लागणार आहे. आणि बाकीच्या गोष्टी चला पटकन जेवूया, पटकन जेवूया.
तुम्हाला दिवाळी गिफ्ट.
हां, चला ठेवा. आत्ता ॲक्च्युली वाईब्स यायला लागलेत ऑफिसमध्ये की काहीतरी आहे. सगळे लोक आपलं आपलं डेकोरेशनमध्ये बिचारे बिझी आहेत आणि इथे कंदील लागलेला दिसतोय. आणि इकडे आम्ही बाकी आम्ही हाताने कंदील बनवला आहे. सो अजून तो बाकी आहे, मेकिंगमध्ये आहे. आणि इकडे पणत्या लागल्यात आणि ही एक वेगळी पणती आहे. माईक पण लागेल जिशी फॅनसोबत त्याची ज्योत पण. कुठली पणती बनवले जी फॅनसोबत अशी ज्योत लागते?
नहीं था
No, I eat today.
काजू कतली आलेली आहे.
I eat today is a cheat
नहीं खाना भी
Thank you काका.
day.
पूरा ले क्लिक किया था, उसके बाद उसको मैं ऐसे फोल्ड करने की कोशिश कर
हा झाले.
हां हां हां.
रहा था.
आता आमच्या ऑफिसमध्ये खरंच दिवाळी असल्यासारखं वाटतंय.
नोटपॅड किधर है? नोटपॅड.
मंडळी, ही रांगोळी मी काढली आहे इकडे आणि इकडे. आणि ही बघा माणसं वरती चढून बिडून डेकोरेशन करतायत. काहीही डेकोरेशन झालं, अख्ख्या सगळ्या अख्ख्या ऑफिसचं छान छान डेकोरेशन झालंय. आणि आमच्याकडे 2 दिवसापासून तयारी करून नुसता कचरा आहे, काहीही केलेलं नाही आहे. ओके, ते थोडंसं लावलंय काहीतरी वेगळं.
Simi, who's going to hang this, man?
तुम कुछ मत करो, सिर्फ एडवांस पे ध्यान रखो.
ही ITची व्यक्ती आहे, यांचा नेहमी पहिला नंबर येतो. हे सगळ्यात बेस्ट करतात. ओके, काय वाटतंय तुम्हाला उद्या?
बिहाइंड the scenes
वाटतंय आपण जिंकू?
आपण आधी वेळेवर पोचलं पाहिजे, मग वेळेवर सगळं होईल आणि मग जिंकणं हा त्याची पुढची स्टेप असेल.
8 वाजता.
तर मी मनात खूप प्रे करते की जे लोक ज्यांनी प्रॉमिस केलेलं आहे आणि ज्यांचा सहभाग गरजेचा आहे ते सगळे वेळेत पोचतील आणि कामं पूर्ण करतील, ही माझी मनोकामना.
उपस्थिती प्लीज. धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
नाझियाशी.
Will win.
Yes.
That's the spirit we'll keep.
Will reach on time first.
Yes, we'll reach on time also.
8 वाजता रांगोळी कॉम्पिटिशन आहे. सो 8 वाजता आम्हाला इथे पोचायचं आहे साड्या बिड्या नेसून आणि 9 वाजता बे डेकोरेशन.
बिड्या उडायच्या, साड्या नेसायच्या, बिड्या उडायच्या.
कामं करा आधी, कामं करा. नको तिथे पंचेस काढायचे.
Censor board.
Yes, नाही नाही, साड्या नेसायच्या.
I'll just this fold and give it to you.
See you now.
आणि ही आहे आपली फायनल रांगोळी, छान मस्त झाली आहे. ही आमची थीम आहे आणि बाकी डेकोरेशन अजूनही सुरू आहे. 5:30 झालेत तरी आमचं डेकोरेशन काही संपत नाही. नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे डे 3 आणि आज ॲक्च्युअल सेलिब्रेशन आहे. बऱ्याच साऱ्या कॉम्पिटिशन, रांगोळी वगैरे सगळं तुम्हाला दाखवणार आहे, पण आज मला असं वाटतं कमी फुटेज मिळेल कारण खूप लोक सेलिब्रेट करण्यात बिझी आहेत. सो आता इथे ग्रुप फोटो सुरू आहेत, आपण बघूयात. Let's go.
Yes.
ही रांगोळी कशी वाटते, रांगोळी कशी वाटते ते प्लीज मला कमेंट्समध्ये लवकर लवकर सांगा. हे आमच्या IT टीमचं बे डेकोरेशन. मी कालच म्हणाले होते की ह्यांना दरवर्षी प्राईज मिळते. ते इतकं सुंदर काही काही करतात. इथे रावणवध दाखवलं आहे, सीता मिलन. त्याच्यानंतर इकडे आहे, इकडे पण असं छान काय सूर्य राम जन्म, स्वयंवर, बालविवाह. This is beautiful. वनवास, सीताहरण, सुपर. एका अजून दुसऱ्या टीमने छान केलं आहे, मस्त छान छान आहे. उठा उठा दिवाळी आणि मोती स्नानाची वेळ. मी काल बोलत होते ना मोती स्नाबन, हे भाऊबीज, दिवाळीचे सगळे दिवस, फराळ आणि ते छान छोटीशी रांगोळी काढले. ॲक्च्युली सगळे लोक आता ना मीटिंगमध्ये आहेत, त्याच्यामुळे इथे लोक तुम्हाला दिसत नसतील, पण येस.
हे कुठे आहेत आपले? लंच टाइम झाला आहे, बुफे सुरू आहे आणि खूप गर्दी आहे, खूप गरम होत आहे आणि आम्ही सुद्धा कधीपासून लाईनमध्ये. एक फोटो काढायला सांगतायत, म्हणजे डेडिकेशन बघा. माझा ब्लॉग, ह्यांचा फोटो, कंटेंट पे कंटेंट मिल रहा है लोगों को. ये तीन लोग नहीं आ रहे, एक मिनट झूम करके. ओके,
व्लॉग्स के ऊपर vlogs के ऊपर Vlogs के ऊपर सिर्फ व्लॉग्स बना रहे हैं.
उसके लिए बोलो please subscribe my channel.
व्लॉग्स बन रहे हैं, वाव.
प्लीज सब सरस सरस सरक पर सब सरस सरक subscribe Subscribe.
Subscribe, no no no, subscribe.
आणि हे आज खूप क्यूट दिसत आहेत आणि हेअरस्टाईल फार छान दिसत आहे. आमची DRS IT team, थांबा थांबा. यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला कसं वाटतं? तुम्हाला फर्स्ट प्राईज मिळालं बे मध्ये.
हमको फर्स्ट प्राइज मिला है और हमेशा मिलता है, इस बार भी मिला.
इंग्लंडवरून आलेली टीम सरळ सरळ इथे बाहेर खुर्च्या टाकून बसले. एवढे ते दमले, त्यांच्यामध्ये अजिबात शक्ती नाहीये.
ती लहान मुलं कशी असतात, मोठ्या माणसांचं वरती काम चालू असतं, त्यांना बोलतात बा खाली खेळा.
हां हां, तसे
अशक्तपणा आलाय.
बघत तर नाही माणसाकडे वाटून असं अशक्तपणा.
बघा तरी.
त्या अशक्तपणाला तुम्ही आला सर.
आणि फोटोमध्ये कुठे जाऊन उभ्या राहायला बघितलं तुम्ही?
कुठे?
ही इथून सुरुवात आहे, यांना माहित नाही आहे.
नाही पाहिलं नाही.
फोटोमध्ये एका ठिकाणी व्यक्ती उभी होती, तिकडे आल्यावरही तिकडे माझ्या बाजूला तिकडे बसली होती.
बघितला मी. पण फोटो मध्ये कधी आली तेव्हा?
ची रांगोळी कॉम्पिटिशन झाली आहे आणि ती इतकी फास्ट होती की रांगोळी कॉम्पिटिशन, रांगोळी काढल्या काढल्या आम्ही वरती गेलो. आमची मीटिंग होती 2.5 तास. खाली येऊन बघितलं तर रांगोळी पुसलेली होती. म्हणजे जजेस येऊन जजिंग करून गेले, दिवेही लावले नव्हते आम्ही. आणि असंच लगेच प्राईज डिस्ट्रीब्युशन, आम्ही तिकडे होतो, म्हणजे कॉम्पिटिशन म्हणजे मीटिंगमध्ये होतो आणि कॉम्पिटिशनचे विनर्स अनाऊन्स झाले आणि आम्हाला तिसरा प्राईज मिळाला. आणि त्याच्यानंतर आम्ही दुःखी झालो आहे, कारण आम्हाला असं वाटत होतं आम्हाला पहिला नंबर मिळेल, कारण कम्पॅरेटिव्हली रांगोळी आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं साईज, की 60 सेंटीमीटरमध्ये रांगोळी काढायची होती.
हां.
आणि इतक्या सगळ्या रांगोळ्या इतक्या भल्या मोठ्या अवाढव्य काढल्या होत्या.
हं.
रांगोळ्या खरंच छान होत्या, सुंदर होत्या, मस्त डिझाईन वगैरे होतं. पण जजिंगचे काही क्रायटेरियाज असतात ना, बेसिक क्रायटेरिया, ते काहीही तिकडे लक्ष दिलं नव्हतं.
हो.
आणि साधारणतः आमचं जे डिपार्टमेंट आहे उन्नती, त्याला आधीपासून सवय आहे, प्राईज आम्ही डिझर्व करत असलो तरी आम्हाला कधीकधी मिळत नाही, कधी कधी तिसरं मिळतं. त्याच्यामुळे आम्ही साधारण <laughs> कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करतानाच अपेक्षा ठेवत नाही आपल्याला पहिलं दुसरं प्राईज मिळेल, कारण आम्हाला सवय झाली आहे की इतर जे जजेस आणि बाकी डिपार्टमेंट आमच्या इतके खुश असतात की आम्ही काही चांगलं केलं की ते असं तिसरं दुसरं किंवा नाहीच असं असतं. त्याच्यामुळे आम्हाला त्याचं काही फार वाईट वाटत नाही. साधारण एक सवय आहे की दरवर्षीसारखं ओके, यावर्षी तिसरं मिळालेलं आहे प्राईज.
येस.
काय वाटतंय सिमीजी?
पण आम्ही खूप मज्जा केली. जेव्हा रांगोळी बनवत होतो तेव्हा आम्हाला खूप खूप छान वाटलं, की आम्ही एवढी सुंदर रांगोळी बनवू शकत होतो आणि ती एवढी छान झाली, जितकं आम्ही ॲक्चुअली बघितलेलं पिक्चर त्याच्यापेक्षाही ती खूप, खूप, खूप छान होती.
येस येस, आम्ही एक्सपेक्ट केलं नव्हतं त्याच्यापेक्षा ती छान झाली.
आणि तुम्ही सुद्धा बघा.
हां, तुम्ही पण बघितली आहे. तुम्हाला कशी वाटली रांगोळी ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. ओके, आता मी कॅमेरा फ्लिप करते.
हं.
तिकडे जी व्यक्ती आहे ती
<laughs> अब्बास मस्तान. <laughs>
येस, सो आज काही फार तुम्हाला फुटेजेस बघायला मिळणार नाहीत, कारण लोक एवढे दमलेत, बिझी आहेत आणि आता झोपतील. तर त्याच्यामुळे येस, हेच होतं आमचं दिवाळीचं सेलिब्रेशन. आणि शेवटला तुम्हाला आमचा एक छान ग्रुप फोटो बघायला मिळेल. आणि yes, that was Diwali for us. या व्यक्तीची या ऑफिसमध्ये शेवटची दिवाळी.
Oh yes, happy Diwali.
Okay, bye.
Okay, bye.
आणि मंडळी, हे प्राईज मिळालेलं आहे, ज्याच्यावर काही लिहिलेलं नाही आहे, पण प्राईज आहे. लोक आता साधारण झोपेत आहेत. सगळ्या कॉम्पिटिशन झाल्यानंतर फोटोशूट चालू आहेत, थकलेत, दमलेत.
Very tired. Happy Diwali.
आणि आता मला 4 वाजता सोडणार आहेत. अर्ली डिपार्चर आहे, त्याच्यामुळे आम्ही लोक खुश आहोत.
काय पण.
त्यांना कशाला पाहिजे कॅरी बॅग? ऑफिसमधलं सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही आलो सगळी टीम मिळून चहा आणि कॉफी प्यायला, आणि काही लोक ज्यूस सुद्धा पिणार आहेत. दिवाळी ब्रंच आणि लंच असतं, तसं आमचं दिवाळी चहा आणि कॉफी. आणि इथे आमची टीम सुद्धा आहे, ती तुम्हाला दाखवते. एवढी टीम बसलेली आहे आज. कृतिका
जरा मागे व्हा, मागे व्हा.
दिसत नाहीये.
कृतिका.
टीम कॉफी आलेली आहे आणि टीम चहा थोड्या वेळानंतर येणार आहे. Filter coffee. उहू ऊ. This body is giving expressions, a lot of. Okay.
हाँ यार, ये चलो, ये
Falooda म्हणाला ना, कसला एक्सप्रेशन्सचा नाही.
अच्छा पिक चाहिए. चलेगा, चलेगा.
1, 2, 3, start. Happy Diwali.